तर खामगावात मध्यरात्री ढकफुटी सदृश्य पाऊस कोसळलेला आहे फरशी भागातील पुलावरून पाणी गेलेलं आहे नाल्यांची साफसफाई नसल्यानं दुकानात पाणी घुसलेलं आहे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यासह शहरात मध्यरात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे विजांच्या कडकडाटासह खामगाव नांदुरा शेगाव परिसरात हा पाऊस धोधो स्वरूपात बरसल्यानं रस्त्यावर पाणीच पाणी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं धोधो बरसणाऱ्या या पावसामुळे खामगाव शहरातील फरशी भागातील नाल्याच्या पुलावरून पाणी वाहल्यानं अनेकांच्या दुकानात पाणी शिरलं त्यामुळे दुकानातील साहित्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे अचानक आलेल्या या ढगपुटी सदृश पावसाने खामगाव शहरात प्रचंड नुकसान झालेलं आहे तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमोल गावंडे आपल्यासोबत लाईव्ह जोडले गेले आहेत अमोल खामगाव मध्ये ढगपुटी पाऊस कोसळलेला आहे यामुळे अनेक भागात पाणी साचल्याचं आपण पाहू शकतोय तर काय अधिकची माहिती आहे किती नुकसान झालेलं आहे का, नक्कीच काल सकाळपासूनच बुलढाणा जिल्ह्यामध्ये खामगावमध्ये धगाळ वातावरण होतं आणि काल मध्यरात्री अचानक मध्यरात्री सुपणास एक मुसळधार पाऊस पसरलेला आहे आणि या मुसळधार पावसामध्ये संपूर्ण खाणगावमध्ये फैमान घातलेला आहे खाणगाव तालुक्यामधील जे भाग आहे त्या भागामध्ये प्रचारकसा पाऊस झालेला आहे काही ठिकाणी जी नाल्यांची मान्सूनपूर्व जे बेंचर असते ते कामं झाल्यानं तसेच नाल्याची साफसफाई झाल्यामुळे कसा प्रमाणात पूर आल्यामुळं काही त्यांची दुकानं आहेत नाल्याकाठीशी त्या गाल्याच्या पाणीसुद्धा घुसलेलं नाही आणि यामध्ये शे जे दुकानदार आहे प्रचंड नुकसान झालेलं आहे मान्सून पूर्व इंटरनेशन झाल्यामुळे या पाण्याच्या जे भरती आले त्या भरती पाणीच्या संपूर्णच्या दुकानामध्ये घुसलेलं काही घरामध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे त्यामुळे या दुकानदाराचं प्रचंड नुकसान झालं आहे त्याचबरोबर तालुक्यामध्ये बोरी अडबा शहरामध्ये दोन वीज पडून व बैल दोन बैलसुद्धा धार झालेले आहेत त्याचबरोबर एक कांद्याची चाळ आहे त्या कांद्यावर वीज पडून ते दीडशे क्विंटल पानात जळून खास झाला अशा प्रकारचं जे प्रचंड नुकसान या बुलढाणा जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळत आहे उत्तम अचानक आलेल्या पावसामुळे संपूर्ण सामरूप कर, ता, करायची तारांबाव उडाली असं आपल्याला दिसत आहे धन्यवाद अमोल तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी